अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय गेली 40-50 वर्षापासून सुरू आहे. पुढच्या वर्षी या रुग्णालयाचा वैद्यकीय महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा केला जाणार आहे. आजचं निमित्त आहे की अंबेजोगाईच्या या शासकीय रुग्णालयामध्ये शासन प्रचंड निधी देतो, डॉक्टर आहेत, सर्व गोष्टी आहेत. जी कमतरता आहे ती या ठिकाणी डॉक्टर आणि रुग्णाचे नातेवाईक यामध्ये सुसंवाद असणं महत्त्वाचं आहे. त्याचं झालं असं, काल अंबेजोगाई शहरातील रऊफ बिल्डर नामक सदर बाजारमध्ये राहणारे त्यांचे मामा आहेत, काही घरगुती कारणास्तव ते आजारी पडले आणि त्यांना घेऊन रऊफ बिल्डर व त्यांच्या सहकारी रुग्णालयात गेले. या रुग्णाला ICUमध्ये दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना रुग्णाची प्रकृती थोडीशी जास्त चिंताजनक वाटल्यामुळे नातेवाईकांनी डॉक्टरांना सांगितले की तुम्ही जर आपल्याकडे कुठं एखादा डॉक्टर परफेक्ट असतील तर आम्हाला सांगा, आम्ही करू. एवढ्या मुद्द्यावर डॉक्टरांना प्रचंड राग आला आणि त्यांनी एकतर त्या नातेवाईकांना ICUमधून तातडीने अपमानास्पद वागणूक देऊन बाहेर काढले. आणि दुसरी गोष्ट ज्या नातेवाईकांनी जी सांगितली की त्यांनी सांगितलं की तर कुठल्याही डॉक्टरनी या रुग्णाला तपासू नका. म्हणजे ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे की डॉक्टर हा देव मानला जातो आणि मग जर हा देव जर अशा पद्धतीने या रुग्णाचा उपचार करू नका असे कोणाला म्हणत असेल तर ही गंभीर बाब आहे. या रऊफ बिल्डर व इतर त्यांचे सहकारी अंबेजोगाईच्या रुग्णालयाचे अधिष्ठाता ते यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहेत. मात्र आम्ही यापूर्वी अनेक वेळा हा मुद्दा उपस्थित केला की अंबेजोगाईच्या रुग्णालयामध्ये व्यवस्थापनामध्ये अधिष्ठाता हे अंतिम बाब आहे. त्या अगोदर या प्रत्येक विभागाला विभाग प्रमुख आहेत, त्यांच्या अखत्यारीत इतरही व्यवस्थापन आहे, रुग्णालय प्रशासन आहे, वैद्यकीय अधीक्षक आहेत, उपाधीक्षक आहेत, CMO आहेत. मात्र प्रत्येक घटनेची बाब दखल डीननीच घ्यावी, डीननीच त्याच्यावर तोडगा काढावा, हा काही न पटणारा मुद्दा आहे. मग जर प्रत्येक बाब जर डीननीच करायची तर विभाग प्रमुख काय करतात? अशा ज्या रुग्णाच्या नातेवाईकांच्या संदर्भातल्या ज्या डॉक्टरांच्या तक्रारी आहेत तर या विभाग प्रमुखांनी संबंधित रुग्णांना बोलावून त्या संदर्भात त्यांची बाजू ऐकून घेऊन डॉक्टरांची बाजू ऐकून घेतली पाहिजे. शेवटी दररोज या रुग्णालयामध्ये हजारो रुग्ण येतात, त्यामुळे डॉक्टरांची मानसिकता थोडीशी चिडचिडी होणे स्वाभाविक आहे, तो काही म्हणजे चुकीचं नाही असं आमचं मत आहे की साहजिक आहे, कामाचा ताण पडल्यानंतर माणूस थोडासा चिडचिडा होतो. मात्र ही जरा जास्त चिडचिडेपणा झाला डॉक्टरांनी नुसत्या बोलण्यावर रुग्णाचा अर्धा आजार बरा होतो. डॉक्टरांनी रुग्णाशी सुसंवाद साधला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. या संदर्भात अनेक वेळा रुग्णालयाच्या प्रशासनासोबत व इतर विभाग प्रमुखाच्या बैठकीमध्येही सुद्धा हा मुद्दा उपस्थित झाला. आंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयामध्ये शासन निधी देते, डॉक्टर आहेत, सर्व गोष्टी आहेत. फक्त जी कमतरता आहे ती फक्त डॉक्टरांनी रुग्णाच्या नातेवाईकाशी, रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरशी, दोघांनीही थोडा सुसंवाद साधला पाहिजे असे आमचे मत आहे. अशा घटना अलीकडे जास्त होत आहेत. रुग्णालयाच्या प्रशासनाने, मग अधिष्ठाता असतील, विभाग प्रमुख असतील, त्याखालील इतर कोणी प्रशासन असेल, रुग्णालय प्रशासनातील वैद्यकीय अधीक्षक असतील, CMO असतील, जे जबाबदार अधिकारी आहेत या सर्वांनी रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि डॉक्टर या सर्वांमध्ये एक प्रेमाचे ऋणानुबंध, सौहार्दाचे वातावरण निर्मिती होईल या पद्धतीने प्रयत्न केला गेला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रमुख विभाग प्रमुख आहेत तर ते आपले स्वतःची जबाबदारी समजायला तयार नाही. ते जबाबदारीच अधिष्ठाता यांनी त्यांना समजून सांगितली पाहिजे आणि रुग्ण आणि डॉक्टर याच्यामधले चांगले संबंध निर्माण व्हावेत एवढीच यामागची अपेक्षा आहे. जे नागरिक या संदर्भात ज्यांना जो अनुभव आला ते अधिष्ठाताची भेट घेणार आहेत. जे अधिष्ठाता सांगतील, जे रुग्णालय प्रशासन सांगेल, कारण एक वेळा जरी काही दोघां डॉक्टर आणि रुग्णाच्या नातेवाईकामध्ये जरी खडाजंगी झाली तर ही कायमची नसते, त्यामध्ये सुद्धा मार्ग निघू शकतो. अधिष्ठाता, विभाग प्रमुख व रुग्णालय प्रशासन या सर्वांनी मिळून अशा संदर्भात पर्याय काढला पाहिजे असंच आमचं मत आहे. बघूया आता रुग्णालय प्रशासन भेटणाऱ्या शिष्टमंडळाला काय आश्वासन देते ते.